सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. गेले काही दिवसापासून दडी मारून बसलेल्या पावसाने येवला शहरासह परिसरात जोरदार हजेरी लावली असून विजांच्या कडकडाटासह येवल्यात जोरदार पाऊस बरसत आहे. आलेल्या पावसामुळे येवला शहर परिसरामध्ये पेरणी केलेल्या पिकांना एक प्रकारे संजीवनी मिळणार आहे. मात्र काही ग्रामीण भागात अजूनही मोठ्या पावसाची प्रतीक्षा शेतकरी करत असून काही भागात पाऊस नसल्याने अक्षरशः शेतकरी पावसाची चातकाप्रमाणे वाट बघत आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल. मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.